आता आपण बघतोय कोकणातली पारंपरिक शेती. हा म्हणजे रोपं काढणे हा प्रकार आहे. आमच्या इकडे याला दाड काढणे म्हणतात. परंतु जर कोकणाचा विचार केला तर समृद्ध शेतकरी किंवा एक परिपूर्ण शेतकरी जर आपण बघायला गेलो तर ज्याला मूठ बांधता येतो तोच असा परिपूर्ण शेतकरी असतो. तुम्ही बघू शकता मूठ कशा प्रकारे बांधतात. हा असा रोपांचा जुडगा करून त्याला ही जी विशिष्ट प्रकारे गाठ मारली जाते त्याला आमच्याकडे मूठ बांधणे म्हणतात. आणि ज्याला हा मूठ बांधायला जमला तोच खरा शेतकरी असं आमच्याकडे समजलं जातं. आता ऐकूया पारंपरिक गाणी.
चालू झोका दे ग मैना, चालू झोका दे ग मैना,
शालू झोका दे ग मैना, झोका दे ग मैना, शालू शालू झोका दे ग मैना,
चालू रुसली मैना, बुगडी नाही आणली रुसली मैना,
बुगडी नाही आणली रुसली मैना,
आणतो माशी बोल ग मैना,
आणतो माशी बोल ग मैना, बोल ग मैना,
आणतो
चहा तर आपण नेहमीच घरी बसून घेत असतो, पण शेताच्या बांधावर चहा घेण्यात जी मजा असते हा समृद्ध अनुभव फक्त एक शेतकरीच घेऊ शकतो.
अनुरीच्या बनला तू माझी सुंदरा, मी तुझी जाय रे तू माझा मोंगरा, रंगाचा पासोडा,
मी तुझी साते रंगाचा पासोडा, साते रंगाचा पासोडा. नांगरानो रे नांगरानो दादा,
रावण रे उगदे रे दादा,
भलोरी रे भलोरी दादा,
वल्लोरी रे वल्लोरी दादा,
भलोरी रे भलोरी दादा,
वल्लोरी रे वल्लोरी दादा.
माहेराला कारभारी हो जाते माहेराला,
आणि जाते माहेराला कारभारी हो जाते माहेराला.
आणि दारी होती गोटी कारभारी हो दारी होती गोटी,
आणि दारी होती गोटी कारभारी हो दारी होती गोटी,
आणि दारी होती गोटी कारभारी हो
बोलो ओ दारी होती गोटी कारभारी ओ दारी होती गोटी.
गोटी, आणि आता कुण आता मी झाले मोठी कारभारी हो आता मी झाले मोठी,
आता मी झाले मोठी कारभारी हो आता मी झाले मोठी. नाचू दे माझ्या या मोराला, नाचू दे माझ्या या मोराला.
फुलली जाय अशी नंदी पाहिली फुलली जाय.